गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष करत आज श्री गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीस सुरुवात झाली असून आज जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनीही या विसर्जन मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला असून आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता भिलपुरा चौक येथे जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी हातात ढोल घेत ढोल वाजविला आहे. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, तहसीलदार शीतल राजपूत आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
श्री विसर्जन मिरवणुकीमध्ये आपण स्वतः ढोल वाजवून या ठिकाणी गणरायाला अनोख्या पद्धतीने निरोप दिलाय.
दरवर्षीच्या पद्धतीमध्ये यावर्षी पण मी पण अ, विसर्जनाच्या जे सुरुवात आहे, महानगरपालिका आयुक्त, स्थानिक अ, सन्माननीय आमदार, त्याच्यासोबत मी पण या ठिकाणी सहभाग माझी नोंदवलेली आहे आणि मला फार आनंद आहे की एक अत्यंत एक हर्षोल्लासच्या वातावरणामध्ये पूर्ण विसर्जन पुढे पार पडत आहे. Thank you.